Chhatrapati sambhajinagarमध्ये बांग्लादेशातील हिंदूंसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात ठाकरे गटाने धरणे आंदोलन केलं. बांग्लादेशातील हिंदूंसाठी ठाकरे गट आक्रमक झालाय, तर बांग्लादेशात हिंदूंवरील अत्याचार नाही थांबले तर बांग्लादेशमधील वस्तूंवर बहिष्कार टाकणार आहे आणि बांगलादेशींना परत बांग्लादेशात पाठवण्याची मागणी करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया ambadas danve यांनी दिली आहे.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे हे सातत्यानं हिंदूवरील कुठलाही अन्यायाचा अत्याचार या देशातला नव्हे तर जगातला कधी सहन करत नव्हते. त्या पावलावर पाऊल ठेवून शिवसेना या हिंदूवरील अन्याय अत्याचार माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कुठेही सहन करणार नाही अशी भूमिका आमची आहे. एकीकडे फक्त देशाच्या पंतप्रधान Bangladesh च्या शेख हसीना यांचं संरक्षण सरकार करतंय, पण Bangladesh मधलं अनेक हिंदू आज असुरक्षित आहे.
तर ईव्हीएम वरून मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी संशय व्यक्त केलाय. वाढलेलं सगळं मतदान प्रतिस्पर्धी उमेदवाराला कसं मिळालं असा सवाल त्यांनी केला. एकूणच ही सर्व परिस्थिती संशयास्पद असल्याचा आरोप करत व्हीव्हीपॅट मशीनच्या पडताळणीची मागणी राजू पाटील यांनी केली आहे. यासाठी त्यांनी 8 लाख रुपये देखील भरलेत.
हे एकूण मतदान वाढलं आहे 65,000 आणि आमचे उमेदवार जिंकलेत माझ्याशी 66,000ची गॅप ठेवून. म्हणजे जो नवीन मतदान आला, लोकसभेला जो मतदान झाला होता त्यापेक्षा 65,000 वाढलेलं मतदान, त्याच्यावर 1,000 जास्त मतदान, असं 66,000 मतदान यांनाच मिळालं. तर त्यामुळे अशा अनेक काही गोष्टी आहेत ज्या इथे घडलेल्या आहेत, ज्या दिसत आहेत. अनेक लोक येऊन भेटत आहेत की आम्ही सोसायटीचे काही लोक येऊन भेटत आहेत की आम्ही तुम्हाला भरभरून मतदान दिलं, परंतु तो दिसत नाही आहे. आणि माझ्या कार्यकर्त्यांची भावना आहे, सहकाऱ्यांची भावना आहे की आपण याच्यावर आवाज उठवलेला आहे. त्या अनुषंगाने मी पण ती मागणी केलेली आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांना ताप काय आला, दरेगावात जाऊन काय बसले, शेवटी यांना जे BJP सांगेल तेच करायचे. परंतु ह्या गोष्टींवरनं कुठेतरी लक्ष हटवण्यासाठी पण ही काय कामं चालू आहेत असाही संशय येतोय. त्यामुळे एकंदरीतच सध्याचा जो राजकीय वातावरण बघता जी आम्ही मागणी केलेली आहे आणि अनेक लोकांनी केलेली आहे, त्या अनुषंगाने सगळं चालू आहे.
आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.